नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये धोधो पाऊस पडत आहे आणि अशा ह्या वातावरणामध्ये माझा विद्यार्थी बांधव पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी रोज दोन टाइम या वातावरणामध्ये पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीची सराव करत आहे. तर अशा या होतकरू आणि संधीचे सोनं करू इच्छित असणाऱ्या, आई वडिलांचं नोकरीचे स्वप्न साकार करू इच्छित असणाऱ्या आणि आन-, कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण पाहू इच्छित असणाऱ्या माझ्या सर्व विद्यार्थी बांधवांपर्यंत माझं एक कर्तव्य समजतो की आलेली पोलीस प्रशासनामध्ये पोलीस भरती संदर्भात ज्या काही घडामोडी चालू असतात त्याचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या यूट्यूबच्या माध्यमातून करणं हे माझं मी कर्तव्य समजतो. म्हणूनच आज मी एक छानशी अशी एक न्यूज, एक अपडेट, एक नोटिफिकेशन आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्त वेळ होणार नाही, जास्त वेळ घेणार नाही, परंतु तुमच्या या, अ, भरती संदर्भात खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मला असं वाटलं की तो तुमच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे आणि तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. आपण जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही नवीन अपडेट असतात पोलीस भरती संदर्भातील जे काही सूचना असतात, जे काही मार्गदर्शन असतं ते आम्ही या यूट्यूबच्या माध्यमा-, माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, आता माझ्या हाती लागलेली जी काही माहिती आहे ती ऑथेंटिक आहे, लोकमतकडून मिळालेली न्यूज आहे आणि त्या संदर्भात मी ही माहिती या ठिकाणी आपल्यापर्यंत शेअर करत आहे. तर मित्रांनो बघा, अशी गोष्ट एक कन्फर्म झालेली आहे की पंधरा हजार जागेंची जी काही पोलीस भरती येणार आहे, पंधरा हजार काय समथिंग असतील, तर या, अ, जागेसंदर्भात आणि जे काही जुने विद्यार्थी होते, गेल्या वर्षी माझ्या विद्यार्थी बांधवांनी एक वयाची अट वाढून मिळावी म्हणून एक खूप आंदोलन करण्याचा प्रयत्न केला होता, एक जीवाच्या आकांक्षाने सरकारकडे टाव फोडण्याचा प्रयत्न केला होता. अशा विद्यार्थ्यांचं हित आता गृह विभागाकडे, गृह विभागाने, अ, जोपासले असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही, का तर वयाची अट त्यांनी त्या ठिकाणी काढून दिलेली आहे. अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची संधी गृह विभागाने दिलेली आहे. तर मग त्याची जी काय डेडलाईन त्यांनी दिलेली आहे, काय जे वर्ष दिलेलं आहे ते वर्ष मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यावेळेस संधी हुकलेल्या माझ्या विद्यार्थी बांधवांनी आता पुन्हा एकदा पुन्हा जोमाने तयारीला लागायचंय, पुन्हा एकदा ग्राउंड करायचं आहे, सराव करायचा आहे आणि तुमचं जे काही स्वप्न भंगलं होतं ते स्वप्न पुन्हा एकदा पुन्हा नव्याने उभं राहून आणि धाडसाने, जिद्दीने, चिकाटीने सराव करायचा आहे आणि ते पुन्हा एकदा स्वप्न साकार करण्याची संधी गमवायची नाही. जे झोपले असतील त्यांना जागा करण्याचा प्रयत्न माझ्या इतर बांधवांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना पाठवायचा आहे आणि त्यांना जागा करण्याचा प्रयत्न करायचा आहे की बाबा उठ, आता तुला एकदा संधी दिली आहे शासनाने, त्या संधीचं सोनं तू कर. तुझ्या घरचं जे काही स्वप्न होतं ते स्वप्न आणि जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलण्याचं एक धाडस तू दाखव आणि तू पुन्हा एकदा नव्याने जोमाने तयारीला लाग. त्याकरताच मी हा व्हिडिओ या ठिकाणी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. बघा मित्रांनो, पंधरा हजार पोलिसांची भरती होणार आहे आणि त्याच्या संदर्भात ही काय अपडेट आहे बघा मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला एक एक आनंदाची बातमी अशी सांगायची की मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत आहात ना, तर फक्त मैदानी चाचणीचा सराव करून भागणार नाही, कारण त्याच्यावरती तुमची काही निवड होत नसते. परंतु जी काय नंतर लेखी परीक्षा होणार आहे त्याच्याकरता इन्फिनिटी पोलीस भरती दोन हजार पंचवीस असे एक नावानं बॅच आपण ध्येयवर्दी तीन पॉईंट झिरो बॅच या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. आणि या बॅच मध्ये बघा, जी काय ध्येयवर्दी वन पॉईंट झिरो बॅच आणि ध्येयवर्दी टू पॉईंट झिरो बॅच या पोलीस भरतीच्या रिझ पोलीस भरतीचा आम्हाला चांगला प्रतिसाद भेटल्यामुळे आणि सक्सेस विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळाल्यामुळे आम्ही ध्येयवर्दी थ्री पॉईंट झिरो बॅच या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. का तर पहिल्या मुलांना मुलांना सक्सेस भेटलं आणि यातूनच आपल्यापर्यंत आपण केलेलं जे काही मुलांसाठी जे काही प्रयत्न आहेत ते चांगल्या पद्धतीनं मुलांना सक्सेस करतायत, हे ध्येय आणि ह्याच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही इन्फिनिटी पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची जी काही पोलीस भरती होणार आहे त्याच्याकरता आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये, फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्याकरता बघा तुम्हाला सांगतो मित्रांनो, नांगरे सर असतील, उघडे सर असतील, सागर सर असतील, गोकुळ सर असतील, अशा नामवंत आणि तज्ज्ञ अनुभवी मार्गदर्शनाच्या अंडर ही बॅच या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच उपलब्ध होणार आहे. फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आम्ही तुम्हाला एक मुबलक फी मध्ये उपलब्ध करून देतोय. आता या बॅचचे वैशिष्ट्य काय आहेत मित्रांनो बघा, प्रत्येक विषयासाठी अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक आहेत. बेसिक पासून संपूर्ण तयारी करून घेतली जाते आणि सगळ्यात महत्वाचं पीडीएफ स्वरूपात तुम्हाला नोट्सही दिल्या जातात. फक्त शिकवलं जात नाही तर त्याच्या नोट्सही तुम्हाला अभ्यास करण्यासाठी दिल्या जात आहेत. त्यानंतर बघा, संपूर्ण बॅचचा जो काय वर्ष कालावधी जो आहे तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी एक वर्षाचा एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्डेड स्वरूपात किती वेळा तुम्हाला पाहता पाहता येणार आहे. म्हणजे बघा, तुम्ही एकदा बॅच घेतली चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तर तुम्हाला एकदा तुम्ही क्लास पाहिल्यानंतर तुम्हाला वर्षभर कितीही वेळा तुम्ही पाहू शकता. का तर मित्रांनो, सरावाने विद्यार्थी घडत असतो आणि तो सराव हजार वेळा करावा लागतोय. का तर जोपर्यंत विद्यार्थ्याला परिपूर्ण होता येत नाही तोपर्यंत सराव कंटिन्यू चालू ठेवावा लागतो. आता परिपूर्णता कधी येते तर बघा, त्याचं जर फायनल उदाहरण द्यायचं असेल तर यश हे तुमची परिपूर्णता आहे. जोपर्यंत तुमचं निवड यादीमध्ये सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येत नाही तोपर्यंत तुमचं यश हे परिपूर्णता दाखवत नाही. त्याकरता मित्रांनो आमच्या या इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवरती ही जी काय बॅच आहे, live recorded batch, online recorded batch आहे, ही लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्डिंग नंतर स्वरूपात तुम्हाला कितीही वेळा तुम्ही परिपूर्ण होत नाही तोपर्यंत कितीही वेळा तुम्ही बघू शकता. एक वर्षाचं लिमिट आहे, फक्त फी आहे चारशे नव्याण्णव रुपये. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण आत्ताचा जे काय व्हिडिओ आहे, हा जे काही सेशन आहे, हे फक्त ज्या विषयासाठी आपण आयोजित केलेलं आहे त्याच्याकडे वळूया. बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं वयाची आठ विसरा आणि राज्यात पंधरा हजार पोलिसांची भरती ही लोकमतनी दिलेली न्यूज आहे आणि त्याच्या संदर्भात आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. बघा मित्रांनो, ही जी काय पोलीस भरती होणार आहे ही जिल्हा स्तरावरती निवड या ठिकाणी विद्यार्थ्याची केली जाणार आहे आणि त्या संदर्भात ही न्यूज आहे. आणि त्यांनी काय म्हटलं न्यूज मध्ये बघा, राज्य सरकारने पोलीस दलात अठरा हजार सहाशे एकतीस जागांची पोलीस शिपायांच्या भरतीचा जी आर काढला आणि दोन हजार बावीस तेवीस मध्ये विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून भरती प्रक्रियेत अर्ज करण्यास सादर करण्यास पात्र ठरवलेले आहे. आता बघा मित्रांनो, दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये जे विद्यार्थी अपात्र झाले होते, वयाचे आठ जे काय वयोमर्यादा ओलांडले होते असे विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा संधी या ठिकाणी दिलेली आहे. त्याकरता तुम्ही इथे लक्षात ठेवा, वय जे काय साल दिलेलं आहे ते साल दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या सालामधील जे काही विद्यार्थी वयोमर्यादा ओलांडले होते अशा विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्यानंतर बघा मित्रांनो, अनेक वर्षापासून खाकीचे स्वप्न पान स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी ही मोठी सुवर्ण संधी आहे. त्यामुळे उमेदवारांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. अर्ज नोंदणीकडे उमेदवारांचे लक्ष असून बारावीपासून विविध विद्याशाखेतील विद्यार्थी या ठिकाणी प्रयत्न करत असतात आणि यांची जी काही उच्च पदवीधर सुद्धा त्या उच्च पदवीधर असलेले विद्यार्थी सुद्धा याकरता प्रयत्न करतात. तर स्थानिक स्वराज्य संस्थांची जी काही निवडणूक आहेत आणि त्या निवडणुका पार होताच ही भरती प्रक्रिया चालू होईल असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. त्यामुळं बघा मित्रांनो, आपल्याला ग्राउंड करता चांगला वेळ भेटेल असं या ठिकाणी सांगितलं. आपल्याला जाणवतंय, प्रखरतेने जाणवतंय का तर बघा, स्वरा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर पोलीस भरतीची शक्यता असल्याची चर्चा या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो बघा, ही जी काय प्रोसेस आहे ती लवकरच चालू होईल. त्याकरता कसं आहे, ग्राउंडला पण वेळ लागतो. ते काय असं आज गेलं म्हणजे सगळे परिपूर्ण होतंय असं नाही, कालावधी लागतो त्याला. दोन तीन महिन्याचा परिपूर्णत्वास येण्यासाठी दोन तीन महिन्याचा कालावधी लागतो. त्यानंतरच तुम्ही आउट ऑफ ग्राउंड घेऊ शकता. एका महिन्यात तुमची तयारी होणार नाही. त्यामुळं आता झोपलेले असताना तुम्हाला वेळ आहे, तुम्ही ग्राउंडची तयारी करा, फुल स्पीडने तयारी करा. तर बघा, त्यानंतर बघा मित्रांनो, मुंबई सगळ्यात जास्त जी काय संख्या आहे म्हणजे पोलीस भरती ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पदांची भरती होईल हे या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि ते तुम्हाला सांगतो कोणते असे जिल्हे आहेत की त्याच्यामध्ये भरती मोठ्या प्रमाणात जागा निघतील. बघा बघा पुणे पुणे मुंबई पुणे मुंबई आणि नाशिक नाशिक या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक पुणे, मुंबई, नाशिक महाराष्ट्रातील सर्वाधिक जागा असणारे जिल्हे या ठिकाणी पदभरती निघणारी जी काय जा आहे ती सर्वाधिक संख्या असणारी रिक्त जागांची संख्येची पदभरती निघेल ते पुणे, मुंबई, नाशिक या तीन जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जागा निघतील असं या ठिकाणी न्यूज मध्ये सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं बघा, सर्वाधिक जागा पोलीस शिपाई आणि वाहन चालक, पोलीस शिपाई आणि वाहन चालक यांच्या सर्वाधिक जागा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा त्यांनी सांगितले की दोन हजार बावीस तेवीस मध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना विशेष बाब म्हणून अर्ज सादर करण्याचे पात्र ठरवलेले आहे. आणि मी मग या इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती अशा विद्यार्थ्यांना, वयोमर्यादा ओलांडलेल्या विद्यार्थ्यांना आव्हान करतो की मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा गृह विभागानं संधीचं सोनं करण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि या संधीचं सोनं तुम्ही कराल मी अशी आपल्याकडून आशा करतो. मित्रांनो बघा, हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी जर कार्यतत्परतेने कर्तव्य समजून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमची इन्फिनिटी अकॅडमी करत असेल तर मित्रा तू जागा हो, झोपलेला असेल तर जागा हो, पुन्हा एकदा तू तयारी कर, शेवटची संधी म्हणून तयारी कर, तुझं स्वप्न साकार होईल. जिद्द, चिकाटी आणि ध्येय गाठण्याचं जी काय तुझी ऊर्जा आहे ते पुन्हा एकदा तू जागृत कर सगळ्या गोष्टी आणि पुन्हा एकदा तू या कामाला लाग, तुझं नक्की स्वप्न पूर्ण होईल. त्यासाठी तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला माहितीच आहे लेखी परीक्षा ही शंभर गुणांची होते, परंतु त्याच्या अगोदर ग्राउंड होता, पन्नास मार्काचं ग्राउंड होता आणि त्याचं मेरिट लागतं. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला आता ही सांगायची अशी एक बाब आहे की एका जागेसाठी ग्राउंडला ग्राउंड झाल्यानंतर जी काय क्वालिफाय घेतात लेखी परीक्षेसाठी तर त्याचा रेशिओ एका जागेसाठी दहा जणांचा ठेवलेला आहे. यावेळेस एका जागेसाठी दहा जण लेखी परीक्षेसाठी पात्र होतील आणि या दहा जणांमधून एक जण त्या ठिकाणी निवडला जाणार आहे लेखी परीक्षेमधून आणि त्याचंच नाव त्या अंतिम निवड यादीमध्ये येईल. तर मित्रांनो बघा, या संधीचं सोनं करावं तर मी या मताचं आहे तर करावं आणि का करू नये, का करू नये, घरचे वाट बघतायत की आपला मुलगा खांदा आपल्या खांद्यावरती अंगावरती खाकी चढून येईल आणि आपला जी काय कुटुंबाची परिस्थिती आहे ती चांगली बदलेल आणि चांगल्या योग्य मार्गाला जाईल. एक तण घरामधला एक जण जरी सरकारी नोकरीला असलं तरी कुटुंबाचे जी काय आर्थिक कणा असतो तो एकदम व्यवस्थित ताट मानेने उभा राहील. आणि मित्रांनो यासाठीच प्रयत्न करायचे, आईवडिलांचं स्वप्न तुम्हाला साकार करायचे, शासनाने दिलेली संधीचं सोनं करायचंय. चला, अशी अपडेट होती, अशी एक नोटिफिकेशन होतं ते आपल्यापर्यंत मी पोहोचवलेलं आहे. तर तुम्ही हे नोटिफिकेशन आपल्या जवळच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. हा व्हिडिओ त्या मित्रांना पाठवायचा आहे आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. मी या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो, भेटूया पुढील नोटिफिकेशन मध्ये. तुर्तास धन्यवाद.